कदम यांना अटक केली. किरीट सोमय्या वारंवार तिकडे हातोडा घेऊन जात होते. माझा साधा पक्षाच्या अंगावरती भुंकायचं, त्यांना सतवायचं, हिंमत असेल तर रामदास कदमांची चौकशी कलेक्टरकडे जाऊन मागा. तुझ्यात तर हिंमत नाहीच आहे हे आम्हाला दिसतंय, कारण तू भाडोत्री आहेस. तुला फक्त भुंकायला सांगितलं तर तू भुंकतो. हिंमत असेल तर Ramdas Kadam आणि त्यांच्या दोन्ही मुलांच्या बाबतीमध्ये ही चौकशी करा. या पूर्ण अंडर. आणि सगळ्यात महत्वाचं, 2000 वारंवार उत्तर दिलेलं आहे आणि किरीट सोमय्याला उत्तर द्यायला काही मी बांधील नाही. मी कोर्टाच्या आदेशाची प्रत मागच्या वेळेला आपल्यासमोर वाचून दाखवली होती. कोर्टाने त्यात स्पष्ट असं म्हटलं होतं की साई रिसॉर्टची कारवाई ही जी काय आहे ही मालाफाईड आहे, तसं कोर्टाच्या आदेशामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. म्हणून मी त्याच्यावरती जास्त काही जाऊ इच्छित नाही. तो काय जो काय विषय आहे, कोर्टाने आम्हाला जे सांगितलंय की नियमाच्या बाहेर जर काय बांधकाम असेल तर आम्ही सदानंद कदम यांनी सांगितलंय की ते आम्ही तोडू, यात कुठेही माझा संबंध नाही, माझा त्या विषयाशी कुठलाही संबंध नाही, मी वारंवार सांगितलेलं आहे. आणि ही ऑर्डर देखील सदानंद कदम यांच्यासाठीचीच आहे. प्रश्न असा आहे की किरीट सोमय्यांनी आतापर्यंत फार वल्गना केल्या, लोकांच्या पाठी खोटे आरोप लावले, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे हैराण करून एजन्सीज लावून वेगवेगळ्या पक्षात जायला भाग पडलं. आज मी किरीट सोमय्याला आव्हान देण्यासाठी इथे आपल्याला बोलवलेलं आहे. किरीट सोमय्यामध्ये जर हिंमत असेल तर मी एक प्रकरण खेडचे तत्कालीन आमदार, माजी मंत्री, माजी विरोधी पक्षनेते Ramdas Kadam यांच्या भूखंडाची प्रकरणं मी आपल्याला सांगतोय. पालिकेच्या मालकीचा भूखंड होता, त्या नगरपालिकेच्या भूखंडाचा नंबर आहे 1490 आणि त्यापैकी 1600 चौरस मीटर ही जागा त्याच्यामध्ये Ramdas Kadam यांच्या शिवतेज आरोग्य संस्थेने लाटलेली आहे. आता ही लाटली कशी, याच्यात नियमाचा कुठे कुठे भंग झाला? ही जागा खेड नगरपालिकेची आरक्षित जागा आहे हरित पट्ट्यासाठी. आपल्याला माहिती आहे की जेव्हा हरित पट्टा असतो, ग्रीन झोन असतो, तिथे कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही.
अशा प्रकारचं आरक्षण लपवून खेड नगरपालिकेकडनं हा भूखंड लाटला गेला. त्याच्यावर शिवतेज आरोग्य संस्थेचं बांधकाम झालं. शिवतेज आरोग्य संस्था ही दाखवली गेली की आरोग्याशी संबंधित काम करणारी संस्था आहे. भूखंडावरती एक प्रकारे बांधकाम करताच येत नाही, कारण ते हरित पट्ट्यात आहे आणि हरित पट्ट्यात असताना ते आरक्षण लपवून स्वतःच्या संस्थेसाठी हा भूखंड मिळवला, त्याच्यावर बांधकाम केलं. बांधकामाचे निकष देखील त्यांनी डावलले. बांधकामामध्ये तिकडे जर आरक्षण लपवून जर त्यांना प्लॉट मिळालेला होता तरी देखील तो प्लॉट सुरुवातीला 3 वर्ष, नंतर 7 वर्षासाठी देता येतो. परंतु यांनी सुरुवातीला 9 वर्ष आणि नंतर 99 वर्षासाठी हा प्लॉट त्यांनी ताब्यात घेतला. शासनाच्या नियमाप्रमाणे महिन्याला 100 रुपये भाडं होतं. यांनी खेड नगरपालिकेचे ठराव केले की वर्षाला 100 रुपये भाडं, ते देखील त्यांनी भरलेलं नाही. जी सगळी बांधकामाच्या परवानग्या होत्या यात सगळ्या घोटाळे केलेले आहेत, त्याच्यात खोटे दाखले आहेत, त्याच्यात खोट्या परवानग्या आहेत आणि अशा प्रकारचा हा भूखंड लाटण्याचं काम हा शिवतेज आरोग्य मंडळाने, शिवतेज आरोग्य संस्थेने केलेला आहे. या संस्थेचे अध्यक्ष, तत्कालीन मंत्री, विरोधी पक्ष नेते हे सगळे पदावर असताना केलेले आहे. हे सगळं पदावर असताना केलेलं आहे. हे बांधकाम आजही पूर नियंत्रण रेषा जी आहे या पूर नियंत्रण रेषेच्या अखत्यारीत येतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सगळे निकष डावलून यांनी केलेले आहे. ज्या साधारण कदम यांच्या रिसॉर्टच्या बाबतीमध्ये CRZच्या कायद्याचं उल्लंघन होतं म्हणून आणि त्याचं पाणी समुद्रात जात कलेक्टरकडे केलेली आहे. मी स्वतः कलेक्टर, SP, ईडीचे अधिकारी, सगळे जे काय संबंधित यंत्रणा आहेत या सगळ्यांना भेटणार आहे. नाहीतर येणाऱ्या अधिवेशनामध्ये याच्यावरती आवाज उचलला जाईल. हे एक प्रकरण मी किरीट सोमय्यांकडे देतो, त्याची सगळी कागदपत्र माझ्याकडे आहेत. दुसरं प्रकरण त्यांचं जे आहे ते तर त्याच्यापेक्षा पण भयानक आहे. एक जांभुर्डे नावाचं गाव आहे खेडमध्ये, येथे जमीन भूसंपादन करण्यात आलं. Ramdas Kadam यांची जी 2 मुलं आहेत, योगेश Ramdas Kadam व सिद्धेश Ramdas Kadam, या योगेश Ramdas Kadam आणि सिद्धेश Ramdas Kadam यांची 15 गुंठे तिथे जागा होती.
15 गुंठे जागा होती, 7 बारावरती 15 गुंठे जागा आहे. यांनी मोबदला वसूल कितीचा केला? 18 गुंठे, 18.5 गुंठ्याचा. म्हणजे तिकडे देखील कागदपत्रांमध्ये हेराफेरी करून सरकारकडनं अतिरिक्त पैसे उचलले. 45 लाख रुपये त्यांनी त्याचे उचलले आणि त्या उपर त्यांनी आता तोच प्लॉट 33 गुंठ्यासाठी त्यांनी एनए करायची परवानगी मागितलेली आहे. म्हणजे ज्या प्लॉटचं ॲक्विजिशन झालेलं आहे, ज्याचे पैसे यांनी घेतलेले आहेत, तोच प्लॉट आता ते म्हणतात ॲक्विजिशन झालेलं नाही, आम्हाला एनएची परमिशन द्या. म्हणजे सरकारच्या पदावरती बसलेले आहेत योगेश कदम हे आमदार आहेत, त्यांचा भाऊ आता प्रदूषण महामंडळाचा अध्यक्ष आहे, Ramdas Kadam मंत्री होते, विरोधी पक्षनेते होते, आमदार होते. म्हणजे आपल्या शासकीय पदाचा वापर करून त्यांनी हे सगळे, हे तर फक्त मी आज किरीट सोमय्याला सॅम्पल टेस्ट म्हणून 2 केसेस देतोय. असे विविध 12 ते 13 घोटाळे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मी बाहेर काढीन. Ramdas Kadam यांनी स्वतःच्या सख्या भावाला देखील सोडलेलं नाहीये. आमची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आणि स्वतः काचेच्या घरात राहायचं आणि दुसऱ्यावरती दगड मारायचे हे काम केलंय. आता काचेची घरं कशी फटाफट फुटतील ही 2 उदाहरणं मी आज किरीट सोमय्यांकडे पाठवतोय. किरीट सोमय्यांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करावा. Ramdas Kadam आणि त्याच्या दोन्ही मुलांना आत टाकण्याची जी भाषा आमच्याबद्दल करत होता ना, Anil Parab को तो अंदर जाना ही पडेगा, हिंमत असेल तर Ramdas Kadam आणि त्याच्या दोन्ही मुलांना आतमध्ये टाकून दाखवावं. त्याचबरोबर या प्रकरणाची ईडीची चौकशी देखील किरीट सोमय्याने मागावी. मी काही दिवसांनी रत्नागिरीचे कलेक्टर, SP यांच्याकडे या सगळ्या प्रकरणांचा पाठपुरावा करणार आहे. पण त्याचबरोबर मुंबईतले SRA घोटाळे, मुंबईतल्या भानगडी, प्रदूषण मंडळाचा अध्यक्ष असताना केलेले घोटाळे, या सगळ्यावरती आता तुम्हाला माहिती आहे की त्यांच्या मुलाला देखील प्रदूषण महामंडळ दिलेलं आहे, जे निकषात बसत नाहीये तरी देखील दिलेलं आहे. आता त्याच्या पाठपुरावा करण्याची गरज आहे. पूर नियंत्रण रेषेच्या आतमधलं बांधकाम जो अध्यक्ष आहे त्याच्या संस्थेने केलेलं आहे. आम्हाला बघायचं आहे की त्याच्या संस्थेत आता काय कारवाई करते. आणि म्हणून ही 2 प्रकरणं आपल्यामार्फत किरीट सोमय्यांकडे पाठवतो. किरीट सोमय्यांनी जर मला वेळ दिला तर मी स्वतः त्यांना समजवायला जाईन.
हिंमत असेल तर त्यांनी मला वेळ द्यावा, मी त्यांना नीट समजवून सांगतो हे प्रकरण काय आहे ते, कारण फार ठिकाणी फिरत असतात ते. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा त्यांनी करावा, अन्यथा नागडा पोपट म्हणून त्यांचा जो काय उल्लेख केला आहे, हा पोपट उडत उडत सगळीकडे फिरतोय. मध्यंतरी त्याला शरम होती म्हणून घरात बसला होता. अरे कमीत कमी आपल्या घरच्यांची तर विचार करा की ज्या पद्धतीने महाराष्ट्राने तुम्हाला बघितलेलं आहे, खरं म्हणजे दुसरा कोण असला असता तर त्याने लाजेने घराच्या बाहेर पडला नसता. पण हा निर्लज्ज माणूस आहे. आम्हाला बघायचं आहे की आता त्याची किती हिंमत आहे आणि किती ताकदीने तो Ramdas Kadam यांच्या विरोधात लागतो. अशीच काही प्रकरणं किरीट सोमय्याकडे पाठवतो, बघूया त्याची किती ताकद आहे ती. केलेली जमीन जांभुर्डेची ही रोडसाठी केलेली जमीन आहे आणि म्हणून ही जमीन याचे सगळे तुम्हाला 7/12 त्याचे NA कागदपत्र, हे NA करण्यासाठी केलेले अर्ज, त्याच्यावरती सरकारने उत्तरं दिली, ही सगळे मी आपल्याला पाठवतो.
जांभुर्डे. पण रस्ता करत असताना काय ठराव झाला होता काय, म्हणजे महापालिकेमध्ये असं काही की त्यांनी जागा अक्वायर करताना?
जे जागा मालक आहेत त्यांना मोबदला मिळतो ना. हे जागा मालक होते ना 15 गुंठ्याचे, 15 गुंठ्याचे मालक असताना 18.5 गुंठ्याचे पैसे घेतले कसे? आणि म्हणून ह्यांनी जे जे काही पाप केलेलं आहे ह्या पापामध्ये सरकारी यंत्रणांना त्यांनी घेतलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की साई रिसॉर्टमध्ये सरकारी यंत्रणेला हाताशी धरून साई रिसॉर्ट बांधलं गेलं, या आरोपाखाली सरकारी कर्मचाऱ्यांना आत टाकलं, त्यांच्यावरती ईडीचे गुन्हे दाखल केले. आता मला बघायचंय की या सगळ्या प्रकरणामध्ये किती सरकारी कर्मचाऱ्यांवरती कारवाई होते, कारण सरकारी कर्मचारी ह्याच्यामध्ये असल्याशिवाय अशा प्रकारचे घोटाळे होऊच शकत नाहीत.
परब साहेब, जो तुम्ही पहिला मुद्दा मांडला, जे पहिलं 2014चं प्रकरण मांडलं, त्यात Ramdas Kadam नेमके कोणत्या पदावर होते?
राम होते बांधकाम 2014ला झालं आणि त्याचं रिझर्वेशन बदललं 2018ला,
म्हणजे 2014 ते 2018 या काळात ते मंत्री होते आणि मंत्रिपदाचा त्यांनी गैरवापर केलाय.
मंत्रीपदाचा गैरफायदा घेऊन. आणि 2006ला जेव्हा हे खेड नगर परिषदेचे ठराव झाले त्यावेळेला ते विरोधी पक्षनेते होते.
परब सर, पण वाद Kirit Somaiyya विरुद्ध Anil Parab आहे. आता वाद असा झालाय की Anil Parab विरुद्ध Ramdas Kadam आणि किरीट सोमय्यांना तुम्ही सांगताय की याचा न्यायनिवाडा, हे कसं काय म्हणजे?
किरीट सोमय्याने महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त करायची सुपारी घेतलेली आहे आणि ते सतत भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांच्या पाठीशी लागलेले असतात आणि म्हणून आम्ही किरीट सोमय्यांना हे देतोय. तथाकथित महाराष्ट्रातले अण्णा हजारे आहेत आणि म्हणून आमची त्यांना विनंती आहे की महाराष्ट्रातली अनेक प्रकरणं त्यांनी उघडकीस आणली आहेत.
नाही, पण रामदास कदमच का असा प्रश्न पण
Ramdas Kadam का? त्याचं कारण असं आहे की Ramdas Kadam यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये खेडच्या फार मोठा पुढाकार घेतला होता. Ramdas Kadam यांनी किरीट सोमय्यांना सांगितलं होतं अशा अशा प्रकारे बांधकाम चुकीचं झालेलं आहे आणि किरीट सोमय्याने ते प्रकरण घेतलं. तथाकथित सगळा भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी म्हणून आम्ही पुन्हा किरीट सोमय्यालाच जातकडे पाठवतोय प्रकरण की तुम्हीच Ramdas Kadam यांची चौकशी करा.
Ramdas Kadam आणि किरीट सोमय्या यांची मिली भगत होती.
म्हणजे ह्यांनी शेण खाल्लंय आणि ते दुसऱ्याच्या तोंडाचा वास घेतात. म्हणून आमची इच्छा आहे की किरीट सोमय्यानेच या प्रकरणात लक्ष घालावं. किरीट सोमय्याने नाही घातलं तर आम्ही बघू.
म्हणजे Ramdas Kadam आणि किरीट सोमय्या यांची मिली भगत होती हे.
हे तर Ramdas Kadam यांनी मान्य केलेलं आहे ना की मी सगळे पुरावे दिलेत म्हणून. तो जो कर्वे नावाचा माणूस होता Ramdas Kadam यांचा, याने मान्य केलंय सगळीकडे की मीच किरीट सोमय्याला सगळी माहिती दिली Ramdas Kadam यांच्या माध्यमातून. आणि त्यामुळे आमची किरीट सोमय्याला विनंती आहे, कारण किरीट सोमय्या काल पण गेले होते खेडच्या प्रकरणाचा तपास करायला. तर माझं म्हणणं असं आहे, किरीट सोमय्या एवढं जोरात काम करतायत तर माझ्या वतीने देखील किरीट सोमय्याने काम करायला पाहिजे. त्यांना विषय समजला नसेल तर मी समजवायला जाईन त्यांना.
तुम्ही सांगितले की या संदर्भात कलेक्टरकडे मी तक्रार केलेली आहे, त्याच्या संदर्भात काही उत्तर वगैरे आलेलं आहे का?
काहीच आलेलं नाहीये, ते लोक कुठली कागद पण देत नाहीये, तरी देखील आम्हाला कागद मिळालेली आहेत. याच्या बाबतीत कोर्टात देखील रीट फाईल झालेली आहे.
बरं.
शिवतेज संस्थेचं हॉस्पिटल उभारलं गेले त्या ॲक्टिव्ह.
आहे ना बिल्डिंग तिकडे.
परब साहेब, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काही प्रश्न आहेत की जी मुंबईतली उत्तर पश्चिम जागा आहे ज्यात अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तुमचा काय अंदाज आहे की तुमच्यासमोर प्रतिस्पर्धी कोण असेल, शिवसेना शिंदे की भाजप?
मला आमच्यासमोर कोणीही प्रतिस्पर्धी असला तरी मी एवढं तुम्हाला अगदी ठाम सांगतो की ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटच जिंकेल. मग कोणी असू दे उमेदवार, शिवसेना माझ्या माहितीप्रमाणे त्यांना उमेदवार सापडला नाहीये. एकमेकाला सांगतायत की उमेदवार द्या म्हणून, पण अजूनही त्यांचा उमेदवार काही ठरत नाहीये. ही त्यांची शिंदे गटाची मुंबईतली ताकद आहे.
परब साहेब, एक
नाही, पण अनेक नावं चर्चेत होती ज्यात आधी सुरुवातीला गोविंदा यांचा पक्षप्रवेश झाला, त्यानंतर चर्चा आहे रवींद्र वायकर यांच्या नावाची, काही सिने अभिनेतेही रांगेत आहेत असं म्हटलं जात आहे.
बघा, कार्यकर्ता तर त्यांना मिळत नाहीये. शेवटी मागतायत कोण? गोविंदा, ज्याच्यावर आम्ही कुठलाही आरोप केलेला नाहीये. राम नाईक यांनी सांगितलंय की त्याने कोणाचे पैसे घेऊन निवडणूक लढवली. हे काय अनिल परबचं किंवा शिवसेनेचं मत नाही. राहिला रवींद्र वायकर. रवींद्र वायकर कुठल्या नैतिकतेच्या आधारावरती निवडणूक लढवणार आहे हे मला माहीत नाही. शिवसैनिकांना कसा सामोरं जाईल मला माहीत नाही. आम्ही सगळ्यांचं स्वागत करतो. गोविंदा असो, रवींद्र वायकर असो किंवा आणखीन कोणी असो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जागा जिंकणार हे मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगतो.
अमोल कीर्तीकरांना ईडीचं समन्स पुन्हा एकदा आलं आहे आणि ते वारंवार केंद्रीय यंत्रणाचा दबाव त्यांच्यावर निर्माण केला जातो.
दबाव तर आहेच ना त्यांच्यावरती, पण या दबावातनं पण ते देखील सही सलामत बाहेर पडतील.
याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळे दबाव जरी असला तरी वस्तुस्थिती जातील ईडीच्या समोर आणि सांगतील आणि त्यानंतर इलेक्शन लढतील ते. कशाला निगेटिव्ह विचार करू? आम्ही आजही अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. अमोल कीर्तीकर हेच आमचे उमेदवार आहेत आणि अमोल कीर्तीकर हेच निवडणूक लढतील आणि जिंकतील असा मला विश्वास आहे.
परब साहेब, एकनाथ शिंदेंनी 28 तारखेला 8 उमेदवारांची घोषणा केली होती. आज तारीख 2 आहे. गेल्या काही दिवसांपासून, गेल्या 4 दिवसांमध्ये एकनाथ शिंदेंवर ह्या 8 पैकी 2 उमेदवार बदलण्याचा मोठा दबाव तयार झालेला आहे. त्यामध्ये धैर्यशील माने आहेत हातकणंगलेचे आणि हिंगोलीचे हेमंत पाटील आहेत. तर नामुष्की आलेली आहे असं तुम्हाला वाटतं?
बघा, मला एवढंच माहिती आहे, मी त्यावेळेपासूनच या सगळ्या गोष्टी फार बारकाईने बघतोय. एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे 13 खासदार गेले, या 13 खासदारांना अभय दिलं होतं की तुम्हाला पुन्हा खासदार मी करणारच आणि तुमच्यापैकी आणि 40-50 आमदार जे त्यांच्यासोबत गेलेत हे सगळे आमदार परत निवडून आणण्याची शपथ ही एकनाथ शिंदेनी घेतली होती. त्यासोबत त्यांनी असं देखील म्हटलं होतं की जर ह्यांच्यापैकी एकही माणूस पडला तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईन आणि मी शेती करायला जाईन, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता त्यांनी शेतीची अवजारं जरा धार काढून ठेवावीत. त्याचं कारण असं आहे की आत्ताच तुमानेची उमेदवारी कापली त्यांनी, अजूनही बरेचसे उमेदवार वेटिंगमध्ये आहेत. नाशिकची जागा मिळेल की नाही माहीत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता जे ज्या प्रेमाने एकनाथ शिंदे बरोबर गेलेत त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आमचं म्हणणं असं आहे, कमीत कमी 13 जागा तर राखा पहिल्या, नंतर मग उमेदवाराचं भवितव्य, त्याच्यानंतर निवडणूक, त्याच्यानंतर जिंकणं, त्याच्यानंतर राजीनामा, हा सिक्वेन्स आहे. आता पहिल्या टप्प्यातच गळपटलेत ते. आजही 13च्या 13 जागा राखण्याचं आव्हान त्यांच्यासमोर आहे. 13 जागा राखू शकतील की नाही या बाबतीत साशंक आहेत आणि जर 13 जागा राखू शकले नाहीत तर मग काय करणार?
रत्नागिरी मत होत नाही.
नाही, हे तर आम्हाला तुमच्या माध्यमातूनच कळतंय की एकमत होत नाहीये. लोकमत तर गमावूनच बसलेले आहेत, पण एकमत तर कमीत कमी होऊ देत. त्यामुळे माझं असं म्हणणं असं आहे की पहिलं त्यांना आपसात ठरवू देत की कोणी कुठल्या जागा लढायच्या. एकनाथ शिंदे ज्या स्वाभिमानाने गेले, बाळासाहेबांचे विचार घेऊन गेले, बाळासाहेबांनी अशा जर बार्गेनिंगला लात मारली असती. ठाण्याच्या जागेसाठी यांना संघर्ष करावा लागतोय. जी ठाण्याची जागा आनंद दिघे साहेबांनी प्रतिष्ठेने खेचून आणली होती, त्या जागेसाठी यांचा गामटा निघतोय. आता अशा परिस्थितीत कुठे गेला स्वाभिमान, कुठे गेला बाळासाहेबांचे विचार?
जर तुम्हाला फरफटत नेते BJP आणि तुम्ही फरफटत जाताय, तुम्ही आम्हाला काय म्हणून सल्ले देताय? त्यामुळे माझं स्पष्ट म्हणणं आहे की पहिले तुम्ही तुमच्या 13 जागा राखा, त्या जिंका. तुम्ही सगळ्या जिंकून आणाल अशी ताकद आहे तुमची, असं तुम्ही चित्र उभं केलंय. नाही आल्या निवडून तर तुम्ही राजीनामा देणार हे देखील सांगितलेलं आहे. आणि तुम्ही नेहमी महाराजांच्या पायाची शपथ घेऊन शब्द पूर्ण करण्यासाठी प्रसिद्ध आहात, तर महाराजांच्या पायाची शपथ घेऊन तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल याच्यातला एकही जर पडला तर. कारण तुमच्या ह्या शपथेला भुलून खासदार आणि आमदार तुमच्याकडे आलेत.
सर, सर्वेच्या नावाखाली जागा वाटपामध्ये
अर्ज आलेले आहेत.
आमचा अर्ज फार अगोदर गेलेला आहे. आम्ही खूप अगोदरच अर्ज करून ठेवला आहे. ज्या दिवशी निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या दुसऱ्या दिवशी ताबडतोब आम्ही अर्ज केलेला आहे. मला असं वाटत नाही की त्याच्या अगोदर कोणी अर्ज दाखल केला असेल.
थोडी मैदानी खेळ.
मात्र त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की अर्ज आम्ही पहिला दाखल केला आहे. जर अर्ज ठाकरेंच्या शिवसेनेकडून आला असेल तर आम्हाला आमचा अर्ज का घेतला, असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे 2017ला देखील महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान अशीच परिस्थिती झालेली, तेव्हा शिवसेनेला मैदान भेटलं होतं आणि राज ठाकरे यांनी कबूतरखाना इथे रस्त्यावर सभा घेतली होती. मग जर आता मनसेला जर हे मैदान भेटलं तर शिवसेना कुठे सभा घेईल?
नाही, पहिली गोष्ट तर महानगरपालिकेला निर्णय घेऊ देत ना, मग त्याच्यावरती चर्चा करू ना. पहिलं महानगरपालिका काय निर्णय घेते, कशाच्या आधारे आमचं डावलते. जसं मागच्या वेळेला त्यांनी खोट्या एंट्री करून सदा सरवणकरांचा अर्ज घेतला होता, पण तो मी तिथे जाऊन पकडला आणि त्या खोट्या एंट्रीज ज्या वेळेला उघड झाल्या त्यावेळेला आम्हाला दिला. तसं आत्ता काही खोटं काम केलं असेल तर मी जाऊन तपासीन.
सर, एकनाथ शिंदे को हम लगातार देख रहे हैं कि
करता येत नाही, हा कायदेशीर आचारसंहितेचा भंग आहे. प्रश्न असा आहे की वंचितने हे जे काही उमेदवार जाहीर केले आहेत, आमची आजही अपेक्षा आहे की वंचित महाविकास आघाडीमध्ये तिचा समावेश होईल. त्या दृष्टिकोनातनं प्रयत्न देखील चालू आहेत, अजूनही काही प्रयत्न सुटलेले नाहीत, परंतु त्यांच्या मनात काय याचा अंदाज आम्हाला नाही. त्यामुळे त्यांचा निर्णय काय असेल शेवटच्या क्षणाला, अजूनही प्रक्रिया सगळ्या व्हायला बराच वेळ आहे, या सगळ्या गोष्टीला अजूनही बराच कालावधी आहे. त्यामुळे या पुढच्या काही दिवसात काय निर्णय होतात ते बघू.
दूसरा ये कि हम देख रहे
मला जसं पाहायचं तसंच मी पाहतोय, त्यांनी बघायचंय कसं ते. त्यांना सर्वे ह्या सगळ्या गोष्टी शिवसेनेत नव्हत्या. शिवसेनेत शिवसैनिकाला उमेदवारी मिळायची. संजय शिरसाटला उमेदवारी कशी मिळाली? शिवसैनिक होता म्हणूनच मिळाली ना, का कुठल्या सर्वेवरनं मिळाली? आणि शिवसैनिक म्हणून त्याचा सन्मान केला गेला. साधा एक कार्यकर्ता होता तो, एवढ्या मोठ्या पदाला शिवसेनेमुळे गेला, तिथे कुठलाही सर्वे त्याचा बघितला नव्हता. आता कळेल त्यांना की ह्या शिवसेनेत आणि त्या शिवसेनेत काय फरक आहे तो.
या सर्वेमुळे विद्यमान खासदारांना डावललं जात आहे, त्यामुळे काही जागांवरती आता तिढा निर्माण झालाय.
काही खासदार आणि आमदार आहे.
मग याच्यामध्ये पक्षप्रमुखांची त्यांच्या हिंमतीचा आता कस लागणार आहे. ज्या जागा त्यांच्या होत्या त्या त्यांना जागा मिळाल्याच पाहिजेत. सर्वे जर निगेटिव्ह होता मग मागच्या वेळेला कसे निवडून आले?
मागच्या वेळेला त्यांचं म्हणणं होतं ना, मोदींच्या चेहऱ्यामुळे निवडून आले, मग ह्या वेळेला मोदींच्या चेहऱ्यामुळे निवडून यायची हिंमत का नाही त्यांच्यात?
परब साहेब, सुरेश नवले जे शिवसेनेचे माजी मंत्री राहिले ते म्हणतात की मित्रपक्षांना संपवणं हा भाजपचा पहिल्यापासूनचा उद्देश राहिलेला आहे आणि तेच आता एकनाथ शिंदेबरोबर करतात, जे स्वतः सुरेश नवले एकनाथ शिंदेसोबत आहेत.
हे हळूहळू त्यांच्या सगळ्यांच्या लक्षात येणार आहे आणि जसं जसं लक्षात येईल तसं तसं एक एक बोलायला लागतील.
तर काही खासदार आमदार असे आहेत की ज्यांना आता पश्चाताप होतो आहे की भाजपकडनं म्हणजे आपलं राजकीय कारकीर्द संपवण्यात येते आहे आणि हेच खासदार आमदार आहे हे आपल्या संपर्कात देखील येण्याचा प्रयत्न करतात, मग यात तथ्य आहे का?
नाही, याच्या बाबतीत मी आता काहीच बोलू इच्छित नाही. पहिले त्यांना चांगले ते ज्या सुखाने, ज्या स्वाभिमानाने जे 50 खोके घेऊन गेलेले आहेत ते पहिले रिचू देत, स्वाभिमान त्यांचा कळू देत, बाळासाहेबांचा वारसा जो घेऊन गेलेले आहेत त्याची त्यांना पूर्ण आठवण होऊ देत. या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर याच्यावरती पक्षप्रमुख निर्णय घेतील काय करायचं, कोण द्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे ना.
या दोघांसाठी परब साहेब, पण मातोश्रीचे दरवाजे उघडे
परब साहेब, एक विषय होता की
मातोश्रीचे दरवाजे उघडे आहेत का?
असतील का?
या आमदार खासदारांना मातोश्रीचे दरवाजे उघडे असतील का?
मातोश्रीचे दरवाजे उघडे असतील का? या.
दरवाजा कोणासाठी उघडायचा, कोणासाठी उघडायचा नाही याचे निर्णय पक्षप्रमुख घेतात आणि पक्षप्रमुखांनी याच्या बाबतीतली आपली भूमिका यापूर्वी स्पष्ट केलेली आहे.
परब साहेब ध्रुवीकरणामुळे मतांच्या.
आम्हाला असं वाटतं की मराठी मतांसाठी कदाचित ते करतील असं तुम्ही जे सांगताय लॉजिक. ज्या जैन लोकांच्या ठिकाणी त्यांनी मासे बाजार भरवले, कोंबड्या कापल्या, मटण वाटलं, उत्तर भारतीयांना मारून मारून पळवले, या मतांच्या बाबतीत भारतीय जनता पक्ष काय उत्तर देणार याचा त्यांनी विचार करायला पाहिजे. आम्हाला राज ठाकरे युतीत, त्यांच्या महायुतीत जाऊ नये हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही लढाईला सज्ज आहोत. कोण कोणाबरोबर जातंय, कोण कोणाबरोबर राहील याची चिंता आम्ही का करावी? आम्ही आमच्या पक्षाचा विचार करतो, आमचे खासदार कसे निवडून येतील याचा विचार करतो. गणितं काय आहेत ती लोकं ठरवतात. लोकांच्या बरोबर लक्षात असतं कोण कधी काय बोललंय, कोणी कधी काय केलंय. आणि लोकसभेचा किंवा विधानसभेचा, कॉर्पोरेशनचा मतांचा निर्णय हा शेवटी जनतेच्या हातात आहे. तिथे राजकीय पक्षाची गणितं नुसती कागदावरती असतात. जो कागद बॅलेटच्या रूपाने जो जातो आतमध्ये किंवा जे मशीनच्या रूपाने बटन दाबलं जातं ते लोक ठरवतात.